भारताच्या संविधानाला आज 75 वर्ष पूर्ण झाले. मुंबईभरामध्ये संविधानातील मूल्यांचा जागरण करण्यासाठी ठिकठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम राबवत आहेत. अशाच कार्यक्रमांमध्ये मुंबई भाजप अध्यक्ष Ameetsatam यांनी समावेश दाखवला आहे. आपण या निमित्त त्यांच्याशी खास बातचीत करणार आहोत. नमस्कार, मी सागर देवरे आणि कॅमेऱ्यावर आहेत अजिंक्य सावंत. सर, संविधान दिनानिमित्त मुंबईकरांना आपण काय सांगाल?
नाही, संविधान दिनाच्या सर्वप्रथम मी तमाम मुंबईकरांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं, तयार केलेलं हे जे आपलं संविधान आहे, आपल्या गेल्या 10,000 वर्षाची प्रथा, परंपरा आणि संस्कृती ही बाबासाहेबांनी आपल्या संविधानामध्ये अंतर्भूत केलेली आहे. आणि त्यामुळे मी असं म्हणेन की the spirit of this land is embedded in the constitution of this country. या भूमीचा आत्मा हा संविधानामध्ये बाबासाहेबांनी अंतर्भूत केलेला आहे. आणि गेल्या अनेक वर्षामध्ये, स्वतंत्रतेच्या नंतर 78 वर्षामध्ये ज्या प्रकारे आपल्या देशाने प्रगती केली आणि विशेष करून गेल्या 11 वर्षामध्ये ज्या प्रकारे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली आपल्या देशाने प्रगती केली आहे, जगातली चौथी सर्वात मोठी अर्थव्यवस्था भारत देश झालेला आहे. अजून 2 वर्षांनी जगातली तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था भारत देश होणार आहे आणि 2047 पर्यंत भारताला विकसित राष्ट्र करायचं स्वप्न हे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचं असून हा सर्व विकास, सर्व उन्नती, सर्व प्रगती आणि त्याचबरोबर या देशामध्ये अनेक धर्म, भाषा, पंथ, जाती हे असूनही आजपर्यंत भारत देश जो अखंड राहिलेला आहे, एकसंध राहिलेला आहे, हे संपूर्णपणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या, तयार केलेल्या आणि या देशाला दिलेल्या संविधानाचंच हे श्रेय आहे असं मला वाटतं.
सर, संविधानातील समता, स्वातंत्र्य, सामाजिक न्याय या मूल्यांविषयी, ह्या मूल्यांना अधिक प्रभावी करण्यासाठी मुंबई भाजप मुंबईमध्ये अजून कोणते नवीन उपक्रम राबवणार आहे?
नाही, आता वस्त्या वस्त्यांमध्ये संविधान गौरव रथाच्या आधारावरती आम्ही एक कार्यक्रमाची योजना केलेली आहे. हा रथ सगळीकडे फिरणार आहे आणि जागोजागी संविधानाच्या ज्या प्रिन्सिपल्स आहेत, समरसता असेल, बंधुता असेल, एकता असेल, समता असेल, याच्याबद्दल जनजागृती करणं, लहान मुलांमध्ये जनजागृती करणं, युवकांमध्ये जनजागृती करणं आणि बाबासाहेबांनी दिलेल्या प्रिन्सिपल्सची जाणीव ही प्रत्येक मुंबईकराला करून देणं हे त्याच्या मागचं एक उद्देश आहे. आणि जसं संविधानाने मध्ये म्हटलंय की समाजामध्ये उभ्या असलेल्या शेवटच्या माणसाची सेवा करणं, आणि तशाच प्रकारची सेवा भारतीय जनता पार्टी मुंबईतर्फेही करण्यात येत आहे. आपण बघितलं की 28 सप्टेंबरला नमो नेत्र संजीवनी अभियानाच्या अंतर्गत 236 ठिकाणी कॅम्प्स करून 1,55,000 मोफत चष्मा वाटप करण्याचा विश्वविक्रमही भारतीय जनता पार्टी मुंबईनी केलेला आहे.
संविधानाने 75 वर्ष 75 वर्ष पार पडले आहेत. मुंबईतला वंचित, शोषित, पीडित समाज जो आहे तो मुंबई भाजपकडून खूप काही अपेक्षा लावून बसला आहे. केंद्रात सुद्धा भाजपची सत्ता आहे, महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री भाजपचे आहेत माननीय देवेंद्र फडणवीस. अशा वेळी आपण या पार्श्वभूमीवर मुंबईतल्या सर्व समाजांना काय सांगणार आहात साहेब?
नाही, नक्कीच समाजातल्या शेवटच्या माणसाची सेवा करण्याचं काम हे केंद्र सरकारच्या माध्यमातून, महाराष्ट्रातल्या महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून होत आहे. आणि या संविधानाचा आत्मा हा रोजच्या शासनामध्ये अंतर्भूत करण्याचा प्रयत्नही शासनाच्या वतीनं होत आहे. आणि त्यामुळे माझी तमाम मुंबईकरांना हीच साध आहे की येणाऱ्या काळामध्ये आपण सर्वांनी मोदीजींच्या नेतृत्वाखाली, देवेंद्रजींच्या मार्गदर्शनाखाली एकत्रपणे पुढे जाऊया आणि या मुंबईला, महाराष्ट्राला सुखी, समृद्ध, समाधानी आणि सुरक्षित करण्याच्या दृष्टिकोनातून आपण पावलं उचलूया.
सर, आपण महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये नेतृत्व करता, संविधानाचं कोणतं मूल्य आपल्यावर प्रभावीपणे त्याचा फार प्रभाव आपल्यावर पडला आहे?
नाही, असं एखादं मूल्य सांगू शकत नाही. बाबासाहेबांनी संविधानामध्ये दिलेली सर्वच मूल्य ह्या सर्वांचं महत्व आहे आणि सर्वच मूल्य ही प्रभाव टाकणारी आहेत आणि सर्वच मूल्य जी आहेत ती समाजामधल्या सर्व व्यक्तींना न्याय देणारी आहेत. त्यामुळे एक असं मूल्य सांगता येणार नाही. अख्खं संविधानच, बाबासाहेबांनी लिहिलेलं अख्खं संविधानच महत्वाचं आहे आणि त्याच्यातला प्रत्येक शब्द जो आहे तो शिकण्यासारखा आहे.
सर, मुंबईभरामध्ये असो किंवा संपूर्ण भारतात असो, एक फेक नॅरेटिव्ह सेट केला जातो आणि निवडणूक जेव्हा तोंडावर येते की संविधान खतरे में, तर संविधान नक्की खतरे में आहे असं जे बोलतात की संविधान अभी खतरे में आहे आणि आपल्याला आता यासाठी मुवमेंट केल्या पाहिजे आणि समाजामध्ये फार विद्रोह केला जातो या सर्व घटनांना घेऊन, याविषयी आपण काय मत व्यक्त कराल?
नाही, खरं तर ज्यांनी संविधान खऱ्या अर्थानं खतरेमध्ये आणलं होतं 1975 साली इमर्जन्सी या देशावरती लादून, तेच लोक संविधान खतरे में है अशा प्रकारचं फेक नरेटिव्ह पसरवतात. ह्याच्यापेक्षा हास्यास्पद दुसरी कुठली गोष्ट आहे असं मला वाटत नाही. परंतु यांच्या फेक नरेटिव्हचा पर्दाफाश झालेला आहे. हरियाणाच्या निवडणुकीत, महाराष्ट्राच्या निवडणुकीत, दिल्लीच्या निवडणुकीत आणि आता नुकताच पार पडलेल्या बिहारच्या निवडणुकांमध्ये जनतेने नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाला साथ दिलेली आहे आणि जनतेने महायुतीला, एनडीएला, भारतीय जनता पार्टीला जे भरघोस अशा प्रकारचं मतदान केलेलं आहे, याचाच अर्थ की काँग्रेसच्या आणि विपक्षाच्या फेक नरेटिव्हचा पर्दाफाश झालेला आहे.
सर, तरुण भारतच्या वतीने राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि डॉक्टर बाबासाहेब Ambedkar हा विशेषांक आज संविधान दिनानिमित्त आज प्रकाशित केला जाणार आहे आपल्या हस्ते, याविषयी आपण काय मत व्यक्त कराल?
नाही, नक्कीच हा एक खूप चांगला उपक्रम आहे तरुण भारतनी की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे विचार आणि बाबासाहेबांचे विचार ह्याच्यामधली साम्यता असेल, बंधुता, हा जो एक जसं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या माध्यमातून या देशाच्या कानाकोपऱ्यातल्या शोषित पीडित वर्गाची सेवा करण्याचं काम विविध प्रकल्पांच्या माध्यमातून, विविध संस्थांच्या माध्यमातून हे केलं जातं आणि ही बाबासाहेबांची हीच शिकवण आहे. त्यामुळे बाबासाहेबांनी सुद्धा संविधानाच्या माध्यमातून हीच शिकवण ही आपल्या देशाच्या जनतेला ही दिलेली आहे आणि त्यामुळे बाबासाहेबांचे विचार आणि संघाची शिकवण ही कुठे ना कुठे सारखीच आहे असं मला वाटतं. आणि त्यामुळे समरसता असेल, समता असेल, बंधुता असेल, या सर्व हे जे काही प्रिन्सिपल्स जे आहेत, जे बाबासाहेबांनी या संविधानामध्ये अंतर्भूत केलेले आहे, तेच प्रिन्सिपल्सच्या आधारावरती कुठेतरी संघाचंही काम होताना दिसतं.